लोकसभेपूर्वी राज्यामध्ये अधिकाऱ्यांच्या बदलीचं सत्र सुरू झालंय. निवडणूक आयोगानं बदलीपात्र अधिकाऱ्यांच्या याद्या मागवल्यात असं कळतंय. मुंबई पालिकेचे आयुक्त इक्बाल सिंह चहल यांच्या सुद्धा बदलीचे संकेत याच्यामध्ये मिळत आहेत. 5 ते 10 जानेवारी दरम्यान निवडणूक आयोगाकडून अधिकारी आढावा घेणार आहेत. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान राज्यातल्या विभागवार अधिकाऱ्यांच्या बदल्या होणार आहेत असं कळतंय. 3 वर्षाचा कालावधी ज्यांचा पूर्ण झालाय त्या अधिकाऱ्यांची बदली होणार आहे. शिवाय अशा अधिकाऱ्यांच्या नावांची यादी सुद्धा आता आयोगानं मागवलेली आहे. प्रतिनिधी चेतन सावंत यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. चेतन, इक्बाल सिंह चहल यांच्याबरोबरच आणखी कुठल्या अधिकाऱ्यांची नावं चर्चेत आहेत बदलीसाठी?
रिद्धी, खरं तर आपण पाहिलं असेल की लोकसभा निवडणूक आहे ही फेब्रुवारी आणि मार्च दरम्यान डिक्लेअर होईल. त्याचबरोबर 5 महिन्यानंतर नोव्हेंबर महिन्यात विधानसभा ह्या निवडणुका देखील होतील. या दरम्यानच ज्या अधिकाऱ्यांच्या 3 वर्षापासून बदल्या झाल्या नाहीयेत त्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांसाठी पत्र मागवण्यात आले. असे कोणते अधिकारी आहेत, कोणकोणत्या विभागातले अधिकारी आहेत याची माहिती आपण देत आहोत.
जी.
त्याच्यामध्ये खरं तर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या ज्या आहेत या तुर्तास थांबवण्यात आल्या आहेत. म्हणजेच मंत्रिमंडळातील जे मंत्री आहेत त्यांचे सचिव असतील किंवा त्यांच्या खात्यातील अधिकारी असतील यांच्या बदल्या तुर्तास थांबवल्या आहेत. मात्र आपण पाहिलं असेल तर मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल चहल असतील, त्यांना देखील 3 वर्षाच्या वर त्यांनी हा कारभार सांभाळलेला आहे मुंबई महानगरपालिकेचा, तर त्यांचं नाव सगळ्यात पहिलं आहे. त्यानंतर आपण पाहिलं असेल तर महसूल विभागाचे विभागीय आयुक्त असतील, त्याच्या उपजिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, जिल्हा पोलीस आयुक्त असतील, उपायुक्त असतं, हे देखील गेले अनेक वर्ष एकाच पदावर एकाच विभागामध्ये काम करत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या बदल्या देखील झाल्या नाही. आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहितेचा बडगा दाखवून प्रशासकीय अधिकारी आहेत हे लोकांचे कामं निवडणूक काळात करत नाही हे वारंवार आपण पाहत आलोय गेल्या अनेक निवडणुकी दरम्यान.
जी.
तर त्याचा कोणताही परिणाम हा आचारसंहितेच्या काळात पडू नये, लोकांवर पडू नये, मतदारांवर पडू नये म्हणून कदाचित हा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला असेल. आज सध्या तरी निवडणूक आयोगाने ही यादी मागवली आहे आणि या यादीमधून ती नावं ते लोक चाचपणी करतील नावांची आणि त्याच्यानंतर 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या दरम्यान या सर्व बदल्या होणार असल्याची माहिती आपल्याकडे येत आहे.
निश्चित. जी चेतन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.